नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 27 जुलै प्रोममध्ये निशी सगळ्या घराची साफसफाई करत असते. ती मोठा स्टूल आणते आणि फॅनखाली ठेवते आणि त्याच्या शिडीने हळूहळू वर जाते. ती स्वतःला सावरून कसाबसा फॅन पुसत असते. हे करत असताना साडीमुळे निशीची कंबर उघडी असते. त्या अवस्थेत तिला पुनीत चुरून बघत असतो, पण तेवढ्यात निशीचा तोल जातो आणि ती मोठ्याने ओरडते. आता पुनीत धावतच येतो आणि निशीला अलगद झेलतो. निशी तर घाबरलेली असते, पण पुनीत मात्र तिला एकदम जवळ घेतो. तिच्या जवळ जायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात नीरज पळत येतो आणि मोठ्याने ओरडतो, निशी. आता पुनीत घाबरतो आणि निशीला पटकन खाली उतरवतो आणि म्हणतो, भाभीजी आप ठीक है ना? निशी मात्र खूप घाबरलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. पण नीरज मात्र निशीकडं शॉकून बघत असतो. तुम्हाला काय वाटतं, आता नीरजने मेघनाला जाब विचारायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.